आज तागायत पैसे काय आलेले नाही आहेत, म्हणजे मागच्या अवकाळीचेच पैसे अजून यायचे. अशा वेळी आता पुन्हा नवीन परत अवकाळी झाली तर तुम्हाला असं वाटतं की शासन हे दुर्लक्ष करते असं?
कसं आहे, पहिल्यापासून महाराष्ट्राची ख्याती आहे, पद्धत आहे, सर्व कामं विकासाची बाजूला ठेवली जातात आणि फर्स्ट प्रायोरिटी ह्या आपत्तीसाठी दिली जाते. आणि म्हणून सरकारनं तातडीनं विषय अग्रक्रमानं पुढे घेतले पाहिजेत आणि शेतकऱ्यांना मदत करण्याची आवश्यकता.
ते तुम्ही तुम्ही असताना साहेब पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टरी दिले होतं, पण ह्या सरकारनं मात्र बारा हजार प्रति हेक्टरी दिलेलं आहे केंद्र शासनाच्या निकषानुसार. त्याच्याबद्दल तुम्हाला
महाराष्ट्रातल्या लोकांना कळेल की त्यावेळेला किती पैसे मिळाले आपल्याला, अतिवृष्टीला किती मिळाले, गारपीटला किती मिळाले, टंचाईत मिळाले किती आणि आता किती मिळाले. तर माझी विनंती सरकारला अशी आहे की हे आपत्तीतल्या शेतकऱ्यांना ठोस मदत, कमीत कमी गेल्या सरकारनं जेवढी मदत दिली तेवढी तरी मदत तातडीनं द्यावी आणि ज्यादा काही द्यायची असेल तर दुसरा हप्ता म्हणून द्यावा.